वाशिम येथे चक्काजाम आंदोलन. वाशिम येथे आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी वाशिम येथील आगारासमोर एस टी भाडेवाढीच्या विरोधात चक्काजाम आंदोलन केले. त्यामध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रवाशांना फटका बसणार असून या सरकारने निवडणुकीपूर्वी सामान्य जनतेच्या कल्याणा कल्याणाचे गोडवे गाणाऱ्या सरकारने आता जनतेच्या खिशावर डल्ला मारण्यास सुरुवात केली आहे. त्यांची सुरुवात एस टी महामंडळाच्या भाडेवाढीच्या माध्यमातून पंधरा टक्के भाड भाडेवाढ करण्याचा अन्यायकारक निर्णय घेतला असून या निर्णयाच्या विरोधात शिवसेना उभा ठाकरे पक्षाच्या वतीने वाशिम येथील बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. ही दरवाढ मागे घ्यावी यासाठी या आंदोलनामध्ये सुरेशभाऊ मापारी वाशिम जिल्हा प्रमुख नेतृत्वाखाली वाशिम, रिसोड, मालेगाव शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत जनतेच्या न्याय व हक्कासाठी या दरवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन केले. यावेळी वाशिम शहर पोलीस स्टेशन चांगला बंदोबस्त ठेवून कोणताही अनुचित प्रकार घडू दिला नाही. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव पाटील.